खेड्यामधले घर कौलारू असे आपण ग्रामीण गावागावातील खेड्यातील घराचे असे वर्णन करतो. मात्र आता ही चौसोपी कौलारू घरे इथेच जमा होण्याच्या मार्गावर आहे. कोकणातील हे हे खरं वैभव कौलारू घरांचं आता दुर्मिळ होत चाललं आहे. मात्र असं कौलारू घर साकारण्यात आलं आहे चिपळूण येथील Vashishti milk and milk product आयोजित कृषी व पशुधन प्रदर्शन कृषी महोत्सवात. चला तर पाहूया आपण हे कौलारू चौसोपी घर कसं आहे. सर्वप्रथम येथे अंगण साकारण्यात आलं आहे. अंगणामध्ये तुळस तुळस आहे, नंतर माचा आहे, नंतर वासुदेव इथे आलेला आहे. वासुदेवाचं दर्शनही येथील शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे. नंतर अंगणाच्या कोपऱ्यात बांबूचं बेट आहे आणि त्याला पक्ष्यांची घरटी लटकलेली दिसत आहे. आता आपण आत जाऊया. हे घरातली पडवी आणि माचा, ही घरातली ओटी म्हणजे मा ही चौसोपीमधील एक पडवी. यानंतर हे माझघर.
इकडे देवघर आहे.
नंतर आत पाहू आपण देवघर. पूर्वी अशाच पद्धतीने देवघर असायचे. यानंतर स्वयंपाकघर, पवारी घरातील स्वयंपाकघर अशा पद्धतीने साकारण्यात आलं आहे. भांड्यांचं मांडणी,
इकडे आणलं ते.
ही पडवी आणि पेटारा, लाकडी पेटारा हे प्रमुख आकर्षण.
आणि हा नांगर. खरोखरच कोकणातलं ग्रामीण जीवन अशा पद्धतीने पूर्वी होतं आणि आजही ते दुर्मिळ होत चाललं आहे. या कृषी महोत्सवाने पुन्हा एकदा हे दर्शन घडवून आणलं आहे. आता आपण पाहूया ही कौलारू घराच्या मागची पडवी. ते पावसाळ्यात शेतीसाठी वापरणारे इरलं, गाडगी मोठे डेरे, कणंग, डालगे आणि घराबाहेर विहीर. किती छान कौलारू घर साकारण्यात आलं आहे, आपण पाहू शकता. आता आपण जाऊया कौलारू घराच्या लाकडी माळावर. माळावर जिन्याने असं चढून फक्त एक लाकडी पाळणा आणि कोटमाळा. अशा पद्धतीने हे कौलारू घर चौसोपी या कृषी महोत्सवात साकारण्यात आले आहे. कोकणातील तमाम शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी आणि या कौलारू घराचं पाहावं. अशा पद्धतीने.